माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन हद्दीत काल गुरुवार रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. एका 65 वर्षीय नराधमाकडून 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केला असून या नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. 3 वर्षीय चिमुकली ही घराबाहेर खेळत असताना चॉकलेटचे आमिष देऊन या नराधमाने या चिमुकलीवर अत्याचार केला आहे. आरोपी प्रकाश पुंडकर असे या नराधमाचे नाव असून पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा नोंदवला असून या नराधमाला अटक सुद्धा करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास आता येवदा पोलीस करत आहेत. अशा घटना महाराष्ट्रात वारंवार वाढत असून अशा क्रूर बुद्धीच्या लोकांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आता करण्यात येत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.